नमस्कार मित्रांनो, सेवा अकॅडमीमध्ये मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अनुकंपा जे भरती आहे त्या संदर्भात अपडेट छोटंसं देणार आहे, काही मोठा व्हिडिओ राहणार नाही आहे. बघा, प्रत्येक झेडपीच्या काय आहे अनुकंपाची लिस्ट जाहीर केलेली आहे, ती कशी बघायची हे सांगतो. पहिल्यांदा तुम्ही गुगलवर जाणार, इथे तुमच्या ज्या जिल्ह्याचं Z P Hingoli, Z P Sambhaji Chhatrapati Sambhajinagar, Z P Nanded जे काय आहे ते तुम्ही टाकणार. त्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती येणार. आता मी हे उदाहरण देतोय की नागपूरचं, झेडपी नागपूरचं आहे. हे ऑफिशियल वेबसाईटला आल्या त्यानंतर आता प्रत्येकाचं वेगवेगळं असेल, अनुकंपा भरती असेल किंवा भरतीच्या संदर्भात जे काही टॅब असेल त्याच्यावरती असेल. आता इथं सूचना फलक दिसते, सूचना फलकवरती क्लिक केलं, क्लिक केल्याच्या नंतर इथं हा स्लो चालेल कदाचित, ठीक आहे, थोडा वेळ घेईल. हां, हे बघा की एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत अनुकंपा तत्वावर अंतिम प्रतीक्षा यादी, याच्यावरती क्लिक केलं तर आता हे लोड व्हायला नेट स्लो असल्यामुळे वेळ घेईल, नाही झालं, ठीक आहे. मग आता हीच मी फाईल रेफर करतो, मी ऑलरेडी इथे घेतलेली होती, ठीक आहे. तर यावरती काय आहे की एकदा परिपत्रक काय आहे ते बघूयात. हे प्रत्येक उमेदवाराला आलेलेच असेल, हं, तुम्हाला पाठवलेलं आहे. दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस अखेर अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळण्यासाठी प्राप्त झालेल्या अर्जाची अंतिम प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्याबाबत असा विषय आहे. आणि जे थोडक्यात वाचून दाखवतो, तुम्ही वाचू शकता, पण काही शब्द कळाले नाही तर मी सांगण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. उपरोक्त संदर्भानुसार अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळण्याबाबत विनंती अर्जदारांनी अनुकंपा नियुक्तीकरिता आवश्यक असलेली सर्व दस्तावेज पूर्तता केल्यानंतरच अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करण्याबाबत निर्देश आहेत. तुम्हाला अर्ज केल्यानंतर संपूर्ण जो काही दस्तावेज डॉक्युमेंट, तुमचं नाहरकत प्रमाणपत्र, तुमचा वयाचा पुरावा, तुमचं एज्युकेशनल डॉक्युमेंट ते आहे ना मिळाल्याच्या नंतरच तुमचं नाव प्रतीक्षा सूचीमध्ये टाकलं जातं. त्यानुसार दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस अखेर अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी प्राप्त झालेल्या अर्जाची अंतिम प्रतीक्षा सूची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. एकतीस बारा दोन हजार चोवीस अखेर अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी प्राप्त अर्जामधील परिपूर्ण प्रस्तावाच्या प्रतीक्षा सूची यादीमध्ये उमेदवाराचे नाव, सामान्य प्रशासन विभाग मुंबई, अनुकंपा जे काही आता नवीन जे काही धोरण आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीसचं, ही सविस्तर माहिती आपल्या सेवा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही बघून घेऊ शकता जर नवीन बघत असेल तर. बाकी सर्व लोकांना तुम्हाला माहीतच आहे, नुसार समाविष्ट करण्यात आले आहे. शासन निर्णयानुसार उमेदवार अपात्र ठरत असल्याचे निदर्शनास आल्या त्यांचे नाव प्रतीक्षा सूचीमधून कोणत्याही टप्प्यावर वगळण्यात येईल. अनुकंपा नियुक्तीसाठी काही प्रकरणे शासनाकडून किंवा नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून निर्णय पारित झाल्यास सदर यादीमध्ये आवश्यक तो बदल होऊ शकतो, याची सर्व अनुकंपा धारकांनी म्हणजे उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सदरची प्रतीक्षा सूची ही नोटीस बोर्डवर लावली आहे, काही आवश्यकता नाही. याच्यात थोडक्यात सांगतो की तुम्हाला सर्व डॉक्युमेंट दस्तऐवज सादर केल्याच्या नंतरच तुमचं नाव त्याच्यात टाकलं जाणार आहे, हेच सांगायचं होतं. आणि जर त्यामध्ये काही तफावत आढळली तर तुमचं नाव कुठल्याही टप्प्यावरून काढता काढलं जाऊ शकतो, हे एवढं सांगायचं होतं. ही बघा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसची अद्ययावत मला यादी दिसली आणि आपल्या अनुकंपा वेटिंग मंचवरती एक पंधरा सप्टेंबर पंधरा सात दोन हजार म्हणजे जुलै ही एक यादी होती, ती पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथे लिहिल्या जात नाही आहे, काही टेक्निकल इश्यू असावा. हां, आता लिहिल्या जाईल, एकच मिनिट. हां, ही आहे. आता दोन्ही याद्या आहेत. हे बघा, ही यादी मोठी आहे, I think अठरा पेजेसची आहे. ही टेलिग्राम चॅनलवरती टाकली नसेल बहुतेक, एवढंच परिपत्रक टाकले, ही मी टाकून देतो आपल्या. हां, हे काय मी पर्सनली काही वाचत नाही, फक्त याच्यामधून एक सांगतो की काही ही जे काही तिसरं कॉलम आहे ना, हे दोन्ही यादी तुम्ही रेफर करा आणि याच्यामध्ये तिसरं कॉलम आहे त्याच्यामधून तुम्हाला एक गाईडलाईन मिळेल की बघा इतर माहिती जे काही कारण आहे कामुळं काढलं किंवा काय आहे की या शेवटच्या कॉलममध्ये माहिती दिलेली आहे, त्यानुसार परिपूर्ण दस्तावेज पाठवा, म्हणजे जेणेकरून तुमचं नाव वगळलं जाणार नाही, या फाईलमध्ये निकाली काढल्या जाणार नाही, याची दक्षता घ्या. मी हे वाचून दाखवत नाही कारण तुम्ही वाचू शकता, फक्त एवढीच माहिती द्यायची होती. तर संपूर्ण जे काही जिल्हे आहेत आपले अडोतीसशे अडोतीस, तर या जिल्ह्याच्या वेबसाईटला असेल तर ती बघून घ्या आणि त्यानुसार तुमचं नाव नसेल यादीमध्ये तर पाठपुरावा करा, का नाही आहे याची चौकशी करा. जर काही डॉक्युमेंट द्यायचं राहिलं असेल, तुमचं शैक वयाचे प्रमाणपत्र असो, शैक्षणिक डॉक्युमेंट असो किंवा ना हरकत प्रमाणपत्र यानुसार यामुळे काढलं असेल किंवा तिसरा अपत्य असेल यामुळे काढलं असेल, जे जे काही कारणं आहेत तर ते त्या संदर्भात जे काही आहे ना पूर्तता करा आणि तुमचं नाव यादीमध्ये समावेश करून घ्या. हे एवढंच सांगायचं होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.